असे उमेदवार पण आहेत की ज्यांना शेजाऱ्यांची ओळख नाही, पण त्यांनी उमेदवाराला उभारतात.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असा त्याचा निकष काढून उमेदवार दिलेला आहे.
पूर्ण प्रभाग 5 मध्ये आतापर्यंत कमीत कमी 40 बॉल मारले असतील.
ताकद नसेल आर्थिक तर ती मुंबईला जाणार कसा?
आमच्या भागात तर 12 महिने चारही उमेदवार काम करणार आहेत.
प्रत्येक गोष्टीसाठी मदत करतात, प्रत्येक समस्यांच्यावरती सुद्धा मार्ग काढून देतात. आता निवडणूक आहेत म्हणूनच नाही.
एक फोन प्रॉब्लेम अशी त्यांची कामं आहेत.
इचलकरंजीच्या प्रभाग 5 मध्ये मी आहे. गेल्या काही दिवसांपासून इथं फिरतोय, इथल्या वातावरणाचा कानोसा घेण्याचा प्रयत्न करतोय. अवघ्या काही दिवसांवर इथलं मतदान आहे, निकाल आहे. इचलकरंजीकर कोणाला स्वीकारणार आहेत? महायुतीला स्वीकारणार आहेत की महाविकास आघाडीला? आणि त्याच्या पाठीमागची नेमकी त्यांची पार्श्वभूमिका आहे, अशा अँगलनं आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकी त्यांची भूमिका काय आहे, इथलं वारं काय म्हणते, या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा करूया. चला जाणून घेऊया काय निकाल असेल.
काय सुनील पाटील यांचाच की.
कारण काय वाटतं?
सुनील पाटील यांचं पहिला नगरसेवक होते त्यांनी आणि त्यांचं काम पण चांगलं आहे आणि इथनं पुढं पण त्यांच्याकडनं कामं आम्ही करून घेणार आहे.
म्हणजे चर्चा झाला तुमची, ते खात्रीचा माणूस वाटतोय.
आपलं खास ओळख आहे त्यांची, आपल्या रिलेशनमध्ये आहेत.
खास ओळख आहे. बर, म्हणजे विकास कामं करतील असे वाटतंय?
100%.
मला सांगा, प्रभागाचा जर अंदाज घ्यायचा झाला तर तुम्ही म्हणताय तसंच वातावरण आहे प्रभागामध्ये?
हा हा, सुनील पाटलांचं आहे, सुनील पाटील आहे.
आहे.
बाकीचे तीन त्यांच्या संग ते बाकीच्या तीनांचं पण चांगलं आहे.
ओके, काय सांगाल? तुमचे मित्र सुनील पाटील म्हणताय, तुमचा अनुभव काय आहे, काय वाटतंय, कोण निवडून येईल?
सुनील पाटील आणि त्यांचे जे पूर्ण पॅनल आहे, जहांगीर पटेगिरी साहेब असू देत, बंडू मुसळे साहेब असू देत आणि सुनील पवार साहेब असू देत, त्यांचं काम म्हणजे प्रभागात म्हणजे घरोघरी जाऊन हे त्यांचं काम एकदम चांगलं आहे.
हां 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 ओके, हां हां
असं बाकीच्या उमेदवारासारखं नाही आहे की फक्त इलेक्शन पुरते यायचं आणि मतदानांना गोळा करायचं, पैसे द्यायचे किंवा हे द्यायचं, असला विषय होतो. मग ह्यांचं तसं नाही आहे. ह्यांचं पहिला कामाशी मतलब असते, म्हणजे पहिला लोकांची कामं करतात त्यांनी.
ओके,
मग त्यांनी प्रत्येकांच्या मनात बसलेले हे नगर व्यक्ती आहेत.
बर. तुम्ही मगाशी उल्लेख केला की निवडणुकीपुरते येतात, पैसे देतात आणि परत गायब होतात. ही सत्यस्थिती आहे?
होय, असंच आहे आता. या प्रभागात तर असंच आहे, कारण असे उमेदवार पण आहेत की ज्यांना शेजाऱ्यांची ओळख नाही, पण त्यांनी उमेदवाराला उभारतात, असे पण आहेत.
ते ते स्वीकारणार नाही तिथले.
हां, इथले स्वीकारणार नाहीत. इथली जनता जी आहे ती जे काम करतात लोक ते त्यांना माहिती आहे, त्यांनी ते निवडून देणार,
थोडक्यात इथली जनता कामं करणाऱ्यांना स्वीकारणार खात्री आहे.
स्वीकारणार.
5 मध्ये नेमकी काय स्थिती असेल 16 तारखेला, काय वाटतं?
नमस्कार.
प्रभाग क्रमांक 5मध्ये आपलं जे पॅनल आहे सुनील पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ते पॅनल उभं केलेलं आहे भारतीय जनता पार्टीनं. त्यामध्ये आपले सिनियर नेतृत्व प्रकाश अण्णा आवाडे व हळवणकर साहेब बरेच काळापासून टेक्स्टाईलच्या यंत्रणेमध्ये असल्यापासून सुनील पाटील साहेब PDXL म्हणजे टेक्स्टाईलचा विभाग आहे तो, त्याचे चेअरमन होते. त्या माध्यमातून बऱ्याच योजना, बरीच सोसायटी, बऱ्याच एअरजेटच्या हब वगैरे सगळ्या मंजूर करण्यात ह्या तिघांचा बहुमोल मताचा वाटा आहे. त्यामुळं असं वाटत नाही की प्रभाग क्रमांक नुसतं 5 म्हणत नाही मी, 1 ते 16 प्रभागामध्ये किमान 50+ BJPच्या महायुतीच्या सीटा येतील अशी मला खात्री आहे. कारण इतकी वर्षे त्या टेक्स्टाईलची नाळ जोडलेली आहे सुनील पाटील सरांची, अण्णांची, हळवणकर साहेबांची. आणि आता नवीन नेतृत्व जे आलेलं आहे, आपले जे आमदार आहेत राहुल साहेब, त्यांच्या माध्यमातून झंझावात कामाचा सुरू आहे. कुठलंही ठिकाण राहिलेलं नाही इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातलं, इचलकरंजी महानगरपालिका मतदारसंघातलं असलं कुठलं क्षेत्र राहिलेलं नाही की तिथं डेव्हलपमेंट, स्ट्रक्चर डेव्हलपमेंट, गटरी असेल, पाणी असेल, लाईट असेल, सौर ऊर्जा असेल, सगळ्या माध्यमातून विकासाची गंगा वाहत आहे. आणि हे काय खोटं नाही आहे. मी स्वतः टेक्स्टाईलचा माणूस आहे, मला स्वतः जाबर काम येते. सगळ्या गोष्टी साडीपासून, साध्या क्वालिटीपासून, एअरजेटपासून तर सगळं काम मला स्वतः येते. मी त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या शिक्षणाच्या म्हणा, खेळाच्या माध्यमातून, त्यांचा मी सरांचा विद्यार्थी आहे, ह्या माध्यमातून बरंच त्यांच्यातले गुण आमच्या स्वतः आलेले आहेत, आत्मसात आम्ही केलेले आहेत, त्यांचे संस्कार आमच्यावर आहेत. त्यामुळे मला वाटत नाही की प्रभाग क्रमांक 5मध्ये कमळाला कुठल्याही प्रकारचा धोका इथून आहे आणि 1 ते 16 प्रभागामध्ये सुद्धा धोका आहे असं मला वाटत नाही.
म्हणजे सुनील पाटलांचं गेल्या काही वर्षांचं जे काम आहे त्यामुळेच ते यापुढेही काम करतील आणि इचलकरंजीकर किंवा प्रभाग 5 मधले लोक स्वीकारतील अशी तुम्हाला खात्री आहे?
100% खात्री आहे. कारण मुळात काय माहिती आहे का, ते 20% राजकारण आणि 80% समाजकारण असं काय नाही, 100% समाजकारण. सुनील पाटलांचा एकच निवड आहे की 100% समाजकारण, हाच त्यांचा विषय आहे. त्यांच्या वडिलांपासून घरातले त्यांचे संस्कार, अण्णांच्या सगळ्या त्या लॉबीतून किंवा म्हणा सगळ्या व्यवसायाच्या सिस्टीममधून त्यांनी ते ह्याच गोष्टी करत असतात. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत. इवन तुम्हाला सांगतो, रात्री 2 वाजता कुठलाही अननोन नंबर सरांना फोन आला तर ते दुसऱ्या क्षणात उचलतात आणि त्याचं काय असेल ते रात्री जर शक्य असेल तर ते काम त्याचं करून टाकतात, नाहीतर पण सकाळपर्यंत त्यांना ते काम करण्याचा प्रयत्न करून त्याचा निपटारा करतात.
म्हणजे कामाचा धडाका पाहता लोक त्यांना स्वीकारतील.
100% आहे, 100% लोक त्यांना 100% स्वीकारतील, स्वीकारणं गरजेचं आहे. लोक म्हणतात ना की ते बाहेरून आलेत, असा विषय नाही आहे. शेवटी ह्याचा निकष कसा आहे, ते विकासनगर परिसरात राहायला आहेत, म्हणजे ह्या भागाशी निगडीत आहेत. उमेदवार देताना चारी प्रभाग आता भरपूर मोठा आहे, एक एक विभागाचा एक उमेदवार असं मिळून 4 उमेदवार प्रत्येक ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्या, म्हणजे बाउंड्री लाईन ज्या चारी बाजूला आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, असा त्याचा निकष काढून उमेदवार दिलेला आहेत. असंच काही वरचे जे वरिष्ठ लोक आहेत BJPची, ते असं काही उगाच बाहेरचं आहे असं आहे तसं काही दिलेलं नाही, त्याला काहीतरी निकष लावलेला आहे. त्या निकषाचा सगळा विचार करूनच ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी केलं. त्यामुळं इथं अडचण येईल असं तर काय नाही, पण गाफील नाही आहे आम्ही.
प्रभाग 5चा निकाल हा भाजपच्या बाजूनं नक्कीच असणार आहे.
कारण काय?
कारण यात बऱ्याचशा सामाजिक क्षेत्रात काम करणारी माणसं या क्षेत्रामध्ये आहेत.
हां,
जहांगीर पटेकर यांची बायको माजी नगर सभापती होत्या, त्यांच्या माध्यमातून काम झालेलं आहे. सुनील पाटलांचं काम तरी अत्यंत इचलकरंजी शहरामध्ये कौतुकास्पद काम आहे. मुलं निरोगी व्हावीत, निरोगी राहावेत, व्यसनी राहू नयेत, त्यासाठी मंडळांचं काम, त्यांचं जे CRSS मंडळ आहे, खो खो मुलं तयार व्हावीत, मुलं चांगली तयार व्हावीत, समाज चांगला चांगला घडावा, या दृष्टीने त्यांचं मत असतं. मी आज माझी इथं नगरपालिका शिक्षण मंडळाचा सभापती आहे. मी 15 वर्ष जवळजवळ नगरपालिका शिक्षण मंडळात मी काम केलेलं आहे. मी माझ्याबरोबर सुनील पाटील साहेब पण त्यावेळेला बोर्डात होते. मी मधल्या काळामध्ये माझ्या फॅमिलीच्या प्रॉब्लेममुळं, मी मेडिकल प्रॉब्लेममुळं मी पुण्यात 8-9 वर्ष झाली आलो आहे. पण सुनील पाटील उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्या झाल्या मी या वार्डात गेली 10-12 दिवस त्यांच्यासाठी आलेलो आहे. म्हणजे मी माझं घर इथं आहे.
म्हणजे तो माणूस एवढा चांगला आहे म्हणून तुम्हाला धडपडावं वाटतंय.
होय वाटते, म्हणजे कारण काय यांच्याकडून चांगलं लोकांचं समाजसेवा जर घडणार असेल, चांगली मुलं तयार होणार असतील, चांगली मुलं आज 10-11 मुलं रेल्वे खात्यामध्ये आपल्या स्पोर्ट क्लबमध्ये जे पोरं जी खेळात जी होती खो खोमध्ये, कबड्डीमध्ये, त्यांना जे आज त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे रेल्वेमध्ये 10-11 मुलांचं, आमच्या ह्या पट्ट्यातल्या भागातलं आहे, म्हणजे ह्या भागात असतील, पलीकडल्या भागात असेल, ह्या भागातलं तर आमच्या देसाई म्हणून मुलगा आहे, तो रेल्वेचा आता भरती झाला. म्हणजे हे जर हा सुनील पाटला मंडळच जर तुमची अस्तित्वात राहणार नाही आणि त्याच्याऐवजी जर तुमचं बिअर बार,
म्हणजे त्यांचं श्रेय सगळं सुनील पाटील सरांना. काय नेमकं काय त्यांचं श्रेय आहे या कामामध्ये नेमकं?
त्यांचं 2-3 मंडळ त्यांचे खेळाची मंडळ आहेत, तिथं त्यांचे कोचर असतात, ते मुलं मंडळाचे बाबा लहान वयातच मुलं मंडळावर यावीत, खेळात तयार व्हावीत, खो खोकडं आवड व्हावी, कबड्डीकडं आवड व्हावी, किंवा स्पोर्टमध्ये ती मुलं तयार व्हावीत, बास्केटबॉलमध्ये तयार व्हावीत, क्रिकेटमध्ये तयार व्हावीत. ही मुलं चांगली पिढी तयार करण्याचं जे त्यांचं जे ग्रुपचं काम आहे, 30-40 जणांचा त्यांचा मित्र परिवार सगळ्या गावातला आत्ता जो आहे, त्यांच्या शालेय जीवनापासून तो आहे त्यांचा परिवार, ती मुलं ती सगळ्यांचं ते मंडळ चालवून त्या मंडळाच्या पोरांना नॅशनल लेवलपर्यंत खेळायला जाईपर्यंत ज्या अडचणी ज्या असतील. आता गरिबाची मुलं काम करणं, मागावर काम करणाऱ्याचा मुलगा जर स्पोर्टमध्ये चांगला असेल तर त्याची आर्थिक ताकद नसेल आर्थिक, तर ती मुंबईला जाणार कसा?
बरोबर, म्हणजे त्याला सपोर्टसाठी. बरोबर बरोबर बरोबर.
तर ही माणसं स्वतःचं पैसे खिशातलं काढून घेऊन त्याला
स्वतःचे पैसे खर्च करून हेच माणसं तयार करतात.
नेतात, तयार करतात. दोन्ही मंडळावर त्यांचं काम आहे. आता इथं ह्या भागामध्ये पण त्यांच्याकडनं डोकीत गणित आहे की बाबा इथे एक जागा असेल त्या ठिकाणी आपण करू. आता ही लिगाडे माळ्यातली 10 नंबर शाळा जी आहे, ते आम्ही शिक्षण मंडळाचा सभापती मी होतो, सदस्य ते होते.
ही जागा नगरपालिकेची ॲक्विजिशनमधली जागा, तिथे शाळा नाही जवळपास नगरपालिकेची, म्हणून आम्ही त्यावेळेला सगळ्यांनी कसोशीनं प्रयत्न करून सर्व शिक्षा अभियानमधनंच महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे पैसे आणून ही शाळा इथं उपलब्ध करून घेतली. त्यावेळेला
लोक त्यांना स्वीकारतील असं वाटतंय का प्रभाग 5 मध्ये?
100% स्वीकारतील. काही आतला बाहेरचा वगैरे असं काही नसतंय. आता आमदारकीला राहुल आवडे राहतात खाली गावात आणि माळावरचं जर माणसानं म्हणलं की माझ्याच भागातला नाही आहेत मग त्यांना आमदार कसं करायचं, असं कधी घडेल काय? किंवा खासदार राहतात रुकडीला किंवा कोल्हापूरला आणि आपला लोकसभा मतदारसंघ इथवरचा इथली लोक मत देतात, त्यांनी लोकांनी म्हणावं काय आमच्या गावाच्या बाहेरचा आहे, असं नसतंय.
नाही, म्हणजे आपल्या लोकाला स्वीकारलं पाहिजे, आपल्या व्यक्तीला स्वीकारलं पाहिजे.
हां, स्वीकारलं पाहिजे आपण आपल्या व्यक्तीला स्वीकारलं पाहिजे, ज्याच्याकडनं पुढं
तुम्हाला काय वाटतंय, खात्री आहे लोक स्वीकारतील?
100% स्वीकारतील. पूर्वी प्रभाग 5चा निकाल हा पूर्णपणे चारही सीट चांगल्या मतानं निवडून येतील, गावातलं उच्चांकी मतदान यांना मिळेल असं माझं मत आहे.
प्रभाग 5चा काय निकाल असणार?
कारण का सगळे अनुभवी आणि सगळे चांगल्या याच्यातले काम करणारी माणसं आहेत.
प्रभाग नंबर 5मध्ये चारही कमळ येणार, चारही.
कारण काय?
कारण इथं चारही उमेदवार हे ॲक्टिव्ह उमेदवार आहेत. इथं जहांगीर पटेकरी एक फोन केले की 2 मिनिटात हजर, शिवाजी पवार, आपलं सुनील पवार एका मिनिटात, सुनील पाटील त्यांनी कायम आपल्या सेवेत असते. किंवा मुळीक घ्या, उमेदवार चांगले आहेत, त्यामुळे ही चारही उमेदवार येणार.
खात्री आहे तुम्हाला?
101%.
मला सांगा, प्रभाग 5 मध्ये नेमकं काय वातावरण आहे?
वातावरण वन वे, वन वे वातावरण.
वन वे वातावरण, कारण काय?
उमेदवार चांगले आहेत, समोरचे उमेदवार कोण असे टफवाले नाही आहेत, त्यामुळे.
ओके.
आपले सतीश मुळीक आणि आपले पटेकरी साहेब, तेच आपले कायम काम करतात सगळे. कुठल्या पण अडचणी असू देत, एका फोनवर सगळे लगेच हजर राहतात. काय अडचणी असतील त्या लगेच काय असेल ते मार्ग काढून देतात.
ओके.
आपल्या घरचे आहेत असं कुणाला सांगायला पण संकोच असा काय वाटत नाही.
मला सांगा, प्रभाग 5चा जर निकालावर चर्चा करायची झाली तर इथली लोक कुणाला निवडून देतील असं वाटतं?
आपले सतीश मुळीक आणि पटेकरी साहेब.
हां, विकास कामाच्या जोरावर ते निवडून येतील असं वाटतंय?
हो हो, आहे की आहे.
प्रभागात ते वातावरण आहे.
आणि आत्ता निवडणूक आहेत म्हणूनच नाही, कायमच ते असतातच. कायम इथं प्रत्येक गोष्टीसाठी सहभागी असतात, प्रत्येक गोष्टीसाठी मदत करतात, प्रत्येक समस्यांच्यावरती सुद्धा मार्ग काढून देतात. की आता निवडणूक आहेत म्हणूनच नाही, कायमच.
5 वर्ष आहे, पुढचे 5 वर्ष तुम्ही संधी देणार काय त्यांना?
हो हो, देणार देणार.
ठरलंय तुमचं?
हो हो.
प्रभाग क्रमांक 5मध्ये श्रीकृष्ण मंदिर परिसरमधला मी एक कार्यकर्ता आहे. पण या भागात आजपर्यंत कुठलेच उमेदवार आले नाहीत आणि इथनं पुढे येणार पण नाही अशी आम्हाला माहिती आहे. कारण जे काय आम्ही उमेदवारांना आम्ही कॉल करत होतो किंवा उमेदवारावर समस्या घेऊन गेलो, त्यापर्यंत आजपर्यंत आमच्यावर कोण आले नाही. जहांगीर पटेकर साहेब असतील, सुनील पाटील साहेब असतील, बंडू मुलुका आता काय आमचे नवीन आता असल्यामुळे तिन्ही पण येतील, आम्हाला ह्याची गॅरंटी आहे. आणि काय सुनीलदांचा काय आमचा विषय नाही, सुनीलदा एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व विषय आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात आम्ही BJPची सत्ता आणणार आहे केंद्रात आमची.
मला सांग, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह सुनील दांचा असं म्हणाला असतो, कारण काय?
एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व म्हणजे सुनीलदा आम्हाला हर कधी पण 24 तास म्हणायला हरकत नाही. एक फोन केला की सुनीलदा आमच्या एका फोनसाठी सुनीलदा कंटिन्यू इथं आमच्या इथं उपस्थित राहिल्यात आणि 100%.
बरं, अडी अडचणीला उभे राहतात तुमच्या,
त्यामुळं आम्ही 100% सुनीलदांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे, आमचा भाग असेल किंवा आणि आमचे मित्रमंडळी असतील, आम्ही सगळे भाजपला आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि भाजपला आम्ही काय पण करून आम्ही निवडून आणणार आहे, निवडून आणणार.
निवडून आणणार. मला सांगा, इचलकरंजीच्या निकाला बोलायचं झालं तर कुणाची सत्ता येईल वाटतं?
तसं बघायला गेलं तर आता सगळीजणं जे ते आपापल्या पद्धतीनं वातावरण करत आहेत, आर्थिक असतील किंवा आपापल्या पद्धतीने सगळे आपापला हे करत आहेत, पण 100% BJPची सत्ता येण्याची आम्ही प्रयत्नात आहे आणि BJPची सत्ता आणणार
येईल असे खात्री आहे तुला?
100%. महापौर BJPचाच असणार आहे.
प्रभाग क्रमांक 5मधून जहांगीर पटेकरी चाचा, सुनील पवार दादा, बंडू मुळीक दादा आणि सुनील पाटील दादा हे आम्हाला लाभलेले उमेदवार आहेत.
बर,
प्लस त्यांनी रस्त्याची कामे, गटारी ते सगळे आम्हाला करून देतात. हक्काचे उमेदवार आहेत आमचे हे.
मला सांगा, तुम्ही अडी अडचणीला किंवा एखादं काम तुमचं थांबलंय तर अशा वेळी हे माणसं उपलब्ध राहतात?
हो हो, राहतात. आणि इथून
काय नेमके अडचणी होते, कसं काय अनुभव होता तुमचा? एखाद्या कामासाठी तुम्ही सांगितले किंवा तुमच्या प्रभागात काहीतरी काम थांबले आणि ते आलेत, काय होता प्रसंग?
रस्ते, गटारी त्याच्यासाठी ते येतात. प्लस आमचं काहीतरी घरगुती प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी पण हक्काने येतात आणि हे उमेदवार निवडून येण्यासारखे पण आहेत.
म्हणजे इथं ते निवडून येतील अशी खात्री आहे?
हो हो, येतील.
इथं राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे कमळ हे फुलवतील असं मला वाटतंय.
हो, ओके.
आणि त्यातून सुनील पाटील हे
म्हणजे प्रभाग 5 मध्ये जे सुनील पाटील, हां
पाटील आहेत ना, त्यांनी ह्या भागात म्हणजे काम पाहून त्यांचा एक्सपिरियन्स आहे, 2 वेळा निवडून आलेत, त्यांचं सामाजिक
हां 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 म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ते सक्रिय आहे.
सक्रिय आहेत, त्यांचं शैक्षणिक खूप महत्त्व देतात त्यांनी शिक्षणाला,
हां, म्हणजे शैक्षणिक क्षेत्रात त्यांचं चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे.
बर,
बँकेच्या माध्यमातून त्यांनी भरपूर प्रगती केले आणि ह्या भागात पण त्यांनी सक्रिय आहेत.
ओके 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 ओके.
नवीन असं काही नाही आहेत त्यांनी समाज
म्हणजे या गेल्या अनेक वर्षांपासून इथं सक्रिय आहेत असं.
इथं सक्रिय आहेत,
मला सांगा, प्रभाग 5चा विचार करायचा झाला तर इथले नागरिक त्यांना निवडून देतील असं वाटतंय?
नक्की देतील
का देतील असं वाटतंय, कारण काय?
त्यांचं काम बघून. आणि बाकीचे 3 आहेत त्यांचं पण काम आहे.
बर, हां,
4 कमल इथं फुलवतील असं मला वाटतंय.
ओके. म्हणजे थोडक्यात इथल्या नागरिक जे आहेत तिथल्या कामाला बघून त्या उमेदवारांना स्वीकारतील असं.
स्वीकारतील, हां नक्की स्वीकारतील, खात्री आहे, नक्की आहे.
ओके, तुम्हाला खात्री आहे? ओके
इथे प्रभाग क्रमांक 5मध्ये एकूण 4 उमेदवार राहिलेले आहेत.
ओके.
चारही उमेदवार तसे काम करण्यासारखे खूपच चांगले वाटले.
हां
त्यांचा प्रचार पण जोरात एकदम चालू आहे.
हां
सुनील पाटलांचं काम बघितलं तर एकदम चांगले आहेत. सगळ्याच क्षेत्रात त्यांनी खूप चांगली प्रगती केलेली आहे.
हां
फक्त ते राजकारणातच नव्हे तर बँकिंग क्षेत्रात म्हणा किंवा मुलांच्या शिक्षणात आणखीन गरीब गोरगरिबांना अनेक मदत केलेली आहे.
हां
त्यामुळे ते पण येतील आणि बाकीचे 3 उमेदवारसुद्धा एकदम चांगले काम करण्यासारखे आहेत, धडाडीचे आहेत. त्यामुळे आम्हाला वाटते की या भागात कमळ फुलेल.
ओके.
मला सांगा, सुनील पाटलांच्या कामाबद्दल तुम्ही बोलत होता, खरंच हा माणूस या प्रभागात सक्रिय आहे का?
हो, एकदम चांगला सक्रिय आहे, कारण ऑलरेडी ते 2 निवडणूक लढवलेले आहेत आणि त्यांना बऱ्याचशा माहिती लोकांच्या त्या तक्रारी ते व्यवस्थितपणे त्यांचं सगळं सॉल्व्ह केलेलं आहे आणि प्रत्येक भागात त्यांनी त्यांचा विकास चांगला केलेला आहे. रात्री अपरात्री केव्हाही एखादा फोन जरी केला तरी रात्री अपरात्री ते धावून येऊन लोकांची मदत करण्यासारखे ते नेतृत्व त्यांच्याकडे आहे. त्यामुळे
म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ते काम करतायत.
खूप छान काम करत आहे.
मग पुढचे 5 वर्षे लोक इथले त्यांना स्वीकारतील वाटतंय का? त्यांच्या कामावर विश्वास ठेवतील असं वाटतंय?
लोकांनी काय करावं, त्यांचं काम बघावं आणि मग त्यांना निवडून आणावं.
हां,
100% त्यांना निवडून आणावं, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे.
ओके.
त्यामुळे त्यांनी लोक
म्हणजे त्यांच्या कामाचा जे आणि एकंदरीत अंदाज पाहता किंवा कामाची पद्धत पाहता लोक त्यांना निवडून देतील असे का वाटते तुम्हाला?
हो, वाटते आम्हाला. लोकांनी सुद्धा त्यांचा बघावं, त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी लोकांनी सुद्धा त्यांना एक मत देऊन त्यांना सुद्धा निवडून द्यावे असं आम्हाला वाटतं.
बरं, मला सांग, कोण निवडून येईल असं वाटतं इथं? कुणाचं वातावरण आहे?
चारही उमेदवार हे भाजपचेच इथं निवडून येणार, कारण का त्यांचं काम असं आहे की सांगितल्या सांगितल्या लगेच तिने फॉलोअप करून आमचं त्यांनी प्रत्येक वेळेला काम करतात.
होय. बरं, आता काय सांगशील तू, तुझ्या कामाचा काय अंदाज होता, तू काय काम सांगितलेलं आणि करून दिलं?
मी सकाळी त्यांना चावीबद्दल एक हे सांगितलं होतं, पण त्यांनी लगेचच 2 तासामध्ये आमच्या दारात त्यांनी चावीचं काम करून दिलं.
करून दिलं.
करून दिलं. आणि असं त्यांनी प्रत्येक वेळेला काही सांगितलं तर लगेच त्यांनी कामाचा फॉलोअप घेतात.
मला हां
त्याबद्दल त्यांच्या कामाबद्दल आम्हाला काही हे नाही आमच्या भागात.
हां मला सांग, पुढच्या 5 वर्षात जर बोलायचं झालं तर इथली जनता महायुतीला स्वीकारेल असं वाटतंय?
100% स्वीकारला.
स्वीकारणार? मग एकंदरीत इचलकरंजी नगरपालिकेवर कुणाची सत्ता येईल वाटतं?
भाजप
महायुतीची.
महायुतीची सत्ता येईल 100% खात्री आहे, कारण का त्यांचं काम आहे तसं आणि त्यांचं 12 महिने काम असतं तसं.
खात्री आहे तुला? ओके.
प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन त्यांनी काम पूर्ण करतात.
हां,
आपल्या भागातून सुनील पाटील, वैशाली पवार, जुलेखा पट्टेकरी आणि बंडू मुळे ह्यांचा विजय निश्चित आहे.
ओके. थेट विजयावरच तुम्ही बोलताय का? नेमकं काय कारण आहे त्याचे?
कारण त्या लोकांनी कामं तशा पद्धतीने केलेली आहेत.
ओके.
इथल्या सर्व भागातल्या लोकांना माहिती आहे की त्यांची कामं कशा पद्धतीने आहेत, त्यामुळे त्यांचा विजय हा निश्चितच आहे 100%.
हां, ओके. विकास काम, हां, विकास कामावर बोलायचं झालं तर काय विकास कामं आहेत, कुणाची विकास कामं आहेत?
चौघांची पण आहे, कारण हे पहिल्यांदा निवडून आलेलेच आहेत हे सगळे.
बर.
बंडू मुळीक म्हणा, जुलेखा पट्टेकरी म्हणा किंवा सुनील पाटील हे सगळे आधी पण निवडून आलेले आहेत आणि आता हो त्यांनी काम केलेलं आहे, छान पद्धतीने केलेलं आहे.
ओके. नाही, यापूर्वी पण त्यांनी काम केलेले आहे. मला सांगा, सुनील पाटील यांच्याबद्दल चर्चा आहे की ते या भागातली नाहीत, मग उभारलेत, खरं आहे काय? काय नेमकी सिच्युएशन आहे?
त्यांना यावेळेस हा भाग दिला गेलेला आहे. या बाजूच्याच भागात ते आधी काम केलेले आहेत आणि ज्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी आधी ते जे काम केलेले आहे त्या ठिकाणी पण त्यांचं अगदी सुंदर पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी ते आत्ता उभारले नाही तिथली लोकं रडायला लागलेत अक्षरशः.
तो उमेदवार आम्हाला पाहिजे. या इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी तिथे काम केलेलं आहे आणि त्यांनी ती प्रगती ते करणारच. त्यामुळे आम्हालाही वाटतं की त्यांना चान्स द्यायलाच पाहिजे आणि ते अगदी 100% चांगल्या मताने निवडून येणार आहे.
ओके, म्हणजे त्यांच्या बाबतीत जी चर्चा आहे ती खोटी आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
एकदम खोटी आहे ती, एकदम खोटी आहे.
ओके
ते आपल्याला दिसणार आहे 16 तारखेच्या निकालामध्ये, आपल्याला ते कळेलच काय पद्धतीने मतं निवडून, किती पद्धतीने मतांनी निवडून येणार आहेत हे आपल्याला 16 तारखेला निश्चित कळेल.
ओके. आता तुम्ही महायुती विजयी होणार म्हणताय, नेमकी काय कामं आहेत? राहुल आवाडे असतील किंवा महायुती एकंदरीत कामं आहेत का इचलकरंजीत? काय सिच्युएशन?
भरपूर कामं आहेत, रस्ता आहे, पाणी आहे, गटारीची कामं आहेत आणि ह्या सगळ्या मिळून यावेळेस त्यांना आपण जर निवडून दिलं तर ते अतिशय सुंदर पद्धतीने काम करणार आहेत. त्यामुळे आपण त्यांना निवडून द्यावं हीच माझी पण इच्छा आहे, म्हणजे आमच्या सगळ्यांची इच्छा आहे.
ओके, प्रभागात तसं वातावरण आहे का?
एकदम छान आहे, सगळ्यांचं मत आहे कमळाला, चारी कमळच निवडून येणार आहे.
खात्री आहे तुम्हाला?
खात्री आहे, खात्री आहे, 100% खात्री आहे, कमळ निवडून येणार.
प्रभाग 5मध्ये चारही उमेदवारी भाजप पक्षाचे येणार आहेत.
कारण काय?
त्यांच्या कामाच्यावरती निवडून येणार आहेत.
कामाच्या जीवावर.
कामाच्या त्यांचे रस्ते असू द्या, गटरे असू द्या, त्यांचं काम एक फोन प्रॉब्लेम सॉल्व अशी त्यांची कामं आहेत.
काय आहे नेमके काम आहे? म्हणजे उपलब्ध असतात?
उपलब्ध 100%.
ओके.
कधी पण रात्र 24 तास ते उपलब्ध असतात. सुनील पाटील यांचं काम फक्त प्रभाग 5 मध्ये नसून पूर्ण गावाची त्यांनी कामं करतात असा विषय यांचा.
काय उदाहरणादाखल काय सांगाल आम्हाला?
उदाहरण दाखल रस्ते असू द्यात, गटरे असू देत, जिथं बोर असू द्यात, आमच्या भागात कमीत कमी आहे पूर्ण विकासनगर भागात इकडं असू दे, पूर्ण प्रभाग 5 मध्ये आत्तापर्यंत कमीत कमी 40 बोर मारले असतील.
40 बोर मारले असतील, म्हणजे ते सक्रिय असतात का?
हां, 100%. हो, सक्रिय असतात.
5 वर्ष सक्रिय राहतील असं वाटतंय?
हो, 100%.
मला सांगा, पुढच्या 5 वर्षाचा जर विचार करायचा झाला तर इचलकरंजीकर कुणाला सपोर्ट करतील, निवडून देतील वाटतं?
प्रभाग 5चा विचार करायचा सुनील पाटील साहेब हे कायम नगरसेवक असतील.
खात्री आहे तुम्हाला?
का 100%.
इथल्या विकास कामाच्या अनुषंगानं नागरिक चर्चा करतायत. एक फोन केल्यानंतर उपलब्ध असणारे आणि अडचणीला आमच्या सोबत असणारे, प्रभाग सोडा संपूर्ण इचलकरंजीसाठी कामं करणारा सक्रिय माणूस अशी सुनील पाटलांची ओळख त्यांनी सांगितले. त्याचबरोबर महायुतीचे असतील, भाजपचे जे उमेदवार आहेत ते इथं सक्रिय असतात, कामं चांगली आहेत आणि या पार्श्वभूमीवर उमेदवार त्यांना निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मी इथंच थांबतो, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.